नमस्ते. या व्हिडिओत आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलेले माझे गुरुजन वर्ग, पालक व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नमस्कार. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान लागू करण्यात आले. त्या दिवसापासूनच सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येतो. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या तीन मुख्य राष्ट्रीय सणांपैकी एक आहे. म्हणूनच हा दिवस भारतातील सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन मोठ्या आनंदाने, अभिमानाने व उत्साहाने साजरा करतात. या दिवशी भारताने खऱ्या अर्थाने लोकशाहीचा स्वीकार केला. या दिवशी आपली राज्यघटना लागू झाली. प्रजासत्ताक दिन हा इतिहासातला एक अविस्मरणीय दिवस आहे. हा दिवस राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या शहीदांना व अनेक स्वातंत्र्य चळवळीतील सहभागी महापुरुष, समाजसुधारक यांना आदरपूर्वक स्मरण करण्याचा दिवस आहे. संविधान हा आपल्या लोकशाहीचा पाया आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन कार्यक्रम नवी दिल्लीतील राजपथ येथे मोठ्या उत्साहाने साजरा होतो. यासाठी परदेशी पाहुण्यांना सुद्धा आमंत्रित केले जाते. भारताचे राष्ट्रपती या ठिकाणी प्रथम तिरंगा फडकवतात. त्यानंतर सर्व उपस्थित लोक एकत्रितपणे राष्ट्रगीताचे गायन करतात. त्यानंतर तेथे परेडला सुरुवात होते. यात भारतीय लष्कर, हवाई दल, नौदल सहभागी होतात. तसेच विविध राज्याचे चित्ररथ सामील होतात व आपल्या राज्यातील संस्कृतीचे दर्शन घडवतात. तसेच देशातील सर्व शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय व सोसायट्यांमध्ये ध्वजवंदनाचा कार्यक्रम होतो. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा इत्यादी स्पर्धांचे आयोजन केले जाते. यामध्ये सर्व लहानांपासून ते मोठे सहभागी होतात. सर्व ठिकाणी आनंदाचे व उत्सवाचे वातावरण असते.
प्रजासत्ताक दिन आपणास आपल्या कर्तव्याची जाणीव करून देतो. आपल्या देशातील अमर हुतात्म्यांचे स्मरण करून देणारा हा दिवस आहे. आपण सुद्धा राष्ट्राच्या सेवेत सहभागी झाले पाहिजे. राष्ट्राची ऐक्य, अखंडता आणि रक्षणासाठी सतत व तत्पर असले पाहिजे आणि ही जाणीव आपल्याला आपला राष्ट्रध्वज नेहमीच करून देत असतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.